Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अंतुर्ली येथील ज्ञानोदय सार्वजनिक वाचनालय, सहकारी दूध डेअरी, मराठी मुलांची शाळा, मराठी मुलींची शाळा, उर्दू शाळा, मिठाराम फकीरा तराळ विद्यालय, Manguramji Mahajan junior college, Kusumatai Mahajan English medium school, विविध कार्यकारी सोसायटी व ग्रामपंचायत येथे झेंडावंदन करण्यात आले. मराठी मुलांची शाळा, मराठी मुलींची शाळा, उर्दू शाळा, मिठाराम फकीरा तराळ विद्यालय, मंगूरामजी महाजन ज्युनियर कॉलेज येथे झेंडावंदन झाल्यानंतर प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींना बिस्किटाचे वाटप करण्यात आले. शाळेतून प्रभात फेरी आल्यानंतर ग्रामपंचायत समोर झेंडावंदन करण्यात आले. नंतर सांस्कृतिक कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी देशभक्ती गाण्यावर नृत्य केले. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, विविध शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. swarajyavartaसाठी किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.
रोटियां मेरे भारत में, भारत में, मेरे भारत में.